आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. अल्पवयीन मुलीचा विनयभंग, तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल. शिवनेरी हॉटेल अतिग्रे येथे घडली घटना. अल्पवयीन मुलीला फूस लावून हॉटेलमध्ये नेऊन तिचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिवनेरी हॉटेल अतिग्रे येथे घडली. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी ही स्वतः अल्पवयीन पीडित असून आरोपी मोहम्मद अकील शफीक सय्यद, वय अठरा वर्ष सहा महिने, राहणार लाटवडे याने तिला कॉलेज कॅम्पस दाखवण्याचे आमिष दाखवून आपल्या दुचाकीवरून शिवनेरी हॉटेल अतिग्रे येथे नेले. तेथे लॉजिंगमध्ये नेत तिचा हात पकडून मिठी मारण्याचा प्रयत्न केल्याचे फिर्यादीत नमूद आहे. या प्रकारास मदत करणारे आरोपी अनिकेत रवींद्र उत्तरेकर पाटील, वय पंचवीस, हॉटेल मॅनेजर, राहणार आळते व सुशील सुरेश चौगले, वय छत्तीस, हॉटेल मालक, राहणार हालोंडी यांनी पीडित अल्पवयीन असल्या पीडित अल्पवयीन असल्याचे माहिती असूनही तिला हॉटेलमध्ये प्रवेश दिला अशी तक्रार आहे. पीडित मुलीने थेट हातकणंगले पोलीस ठाण्यात हजर राहून फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी तिन्ही आरोपींना नऊ एप्रिल रोजी रात्री अटक करण्यात आली असून त्यांना कोल्हापूर न्यायालयात हजर केले असता एक दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील करत आहेत. एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.